शेतकरी प्रश्नांसाठी अखिल भारतीय किसान सभेचा रास्ता रोको, चौथ्या दिवशी आंदोलन तीव्र. शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने राज्यभर आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून शनिवार दिनांक सतरापासून सुरू झालेला रास्ता रोको आंदोलन तिसऱ्या दिवशीही सुरू होते. वणी सापुतारा महामार्गावरील बोरगाव येथील बिरसा मुंडा चौकात सुमारे सहा ते सात हजार आंदोलकांनी सहभाग घेतला. यावेळी चांदवड शिक्षण विभाग, वीज महामंडळ, पंचायत समिती, आरोग्य विभाग आदी विविध विभागांचे अधिकारी आंदोलनस्थळी उपस्थित होते. तालुक्यातील विविध समस्यांवर माजी आमदार जे पी गावित आणि आंदोलकांनी अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. शासनाने मागण्यांची तात्काळ दखल न घेतल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात जनार्दन भोये, सावळीराम पवार, वसंत बागुल, पुंडलिक भोये, संदीप भोये यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनोज कुंवर, उपनिरीक्षक खाडे आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ, नाशिक. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.